सैयारा या सिनेमातलं कुठलं सॉन्ग हे तुमच्या रिलेशनशिपला वाईब देतं असं तुम्हाला वाटतं?
सैयारा टायटल सॉन्ग आहे तेच.
Title song.
Title song.
हां.
एक अशी मुवमेंट जी लिटरली तुम्हाला वाटली की ही सिनेमासारखी मुवमेंट आहे?
जी आमची भेट घडली तीच ॲक्सिडेंटल भेट.
हां, ॲक्सिडेंटल भेट.
ॲक्सिडेंट.
पण तुला सांगू, लिटरली आम्हाला जेव्हा ती भेट झाली होती तेव्हा अजिबात असं काही वाटलं नव्हतं की काही असं ॲक्सिडेंटल होतंय किंवा पुढे जाऊन असं पण काही होऊ वगैरे.
हा.
एवढं सगळं होईल, एवढं पुढं आपण जाऊ.
जे आता उलट सोशल मीडियाच्या तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून व्हायरल होते तेव्हा आम्हाला असं जाणवतं की खरंच यार हे किती इंटरेस्टिंग आहे असं जाणवतं.
पण प्राजक्ता, तुला माझ्या मते शंभूराज यांच्यासाठी ती तर अर्थात सिनेमासारखीच मुवमेंट असेल, कारण love at first sight, then तिलाच बघून तीच फायनल बायको होणं हे.
हो. आणि हो, ती भेट होऊन पण सेलिब्रिटीच भेटली शेवटी.
<laughs> तुमच्या दोघांमध्ये सैयारा वाईब्स कोण देतं जास्त?
<laughs>
पण ते खूप शाय वाटतात.
नाही, तसे शाय नाही आहेत ते. एकदा समोरचा जोपर्यंत कम्फर्टेबल होत नाही तोपर्यंत, नंतर झाले की मग एकदम नॉर्मल.
एक आपण एक पुणेरी भाषेत म्हणतो ना, आपल्या पट्ट्यात आले आपण बोलतो.
तुमच्यासाठी दिवाना मोमेंट अशी काय आहे जी लग्नातली?
एंगेजमेंटच्या वेळेस मला असं वाटतं रिंग
रिंग सेरेमनी.
रिंग सेरेमनी, पण
सेरेमनीचा,
हो.
काय घडलं होतं नेमकं?
म्हणजे आदल्या दिवशीपर्यंत मी शूट करत होते. सो आमचं जे काही सगळं प्रिपरेशन होतं ते फोनवर, व्हिडिओ कॉलवर, की आपण हे आउटफिट करूयात, मग हा नको तो, मग हा केक करूयात वगैरे हे सगळं, मग रिंगची डिझाईन्स वगैरे पण सगळ्या आम्ही अशा कॉलवर वगैरे झाल्या. तर तेव्हा आमचं काहीच प्रिपरेशन नव्हतं की आपण असं फिल्मी स्टाईलने वगैरे रिंग करू, एंट्री वगैरे करू.
एंट्री वगैरे नाही का?
तर on the spot जे काही घडलंय, जे काही प्रेक्षकांनी पाहिलंय ते सगळं ऑन the spot होतं.
On the spot
तो डान्स असेल, ते प्रपोज,
हा, एक्झॅक्टली. मी डान्स संगीत सेरेमनी मधला पण एखादा मुवमेंट कदाचित तुमच्यासाठी स्लोमो आणि असं सिनेमॅटिक फील देणारा असू शकतो, प्रिपरेशन केलेलं.
हो हो हो, डान्स कोरिओग्राफर कोण होता तुमचा?
डान्स.
मी होते. <laughs> आणि हार्डली एका तासात, म्हणजे दुसऱ्या दिवशी संगीत आहे, आमचे सगळे कझन ब्रदर्स वगैरे सगळ्यांचे, मॉमचे वगैरे सगळ्यांचे डान्स सगळे बसवलेले होते आणि फक्त जो मेन कपल डान्स असतो तो आमचा अजिबात सेट नव्हता.
ते पण एका तासात. कपल डान्स.
आणि ते आदल्या दिवशी आम्ही सगळ्यांनी सेट, दोघांनी सेट केला म्हणजे, आणि त्यांना जे कम्फर्टेबल स्टेप्स होत्या त्या मी सगळ्या कोरिओग्राफ केल्या.
तुमच्या या पूर्ण लव्ह स्टोरीमध्ये जर क्लायमॅक्स किंवा एखादा ट्विस्ट असता तर तो ट्विस्ट कुठला असता किंवा काय असतो?
ट्विस्टचं मला असं वाटतं कधी असं काही पार्टच आला नाही, कारण त्यांनी एकतर खूप हार्डवर्क घेतले मला प्रपोज करण्यासाठी किंवा मला पटवण्यासाठी म्हणू शकतो आपण, त्यामुळे असं
<laughs>
तुझ्यापेक्षा घरच्यांना जास्त.
<laughs> हो, म्हणजे त्यांनी आधी खरंच घरच्यांना सगळं छान व्यवस्थित प्लॅनिंग करून व्यवस्थित सगळं पटवलं वगैरे.
वाव. हा ट्विस्टच असू शकतो, कारण मेन मुलीला पटवायला त्यांना फार वेळ लागलेला नाहीये. त्यांचं एम क्लिअर होतं, त्याच्यामुळे त्यांचं असं झालं की आता घरच्यांना पटवलं.
<laughs> हो.
सेट होतो ना गोल्स.
<laughs> तुमच्यासाठी दिवानापण म्हणजे प्रेमातला दिवानापण काय असतो?
मला असं वाटतं की दोघांमध्ये मॅच्युरिटी असावी आणि अंडरस्टँडिंग असावं, ते जास्त इफेक्टिव्ह असतं असं मला वाटतं.
हम्म.
आणि आमच्यामध्ये जसं की तू पहिलाच क्वेश्चन विचारला की आता तुम्ही नवरा बायको झालेले आहात तर वाटतंय, तर आमचं पटकन उत्तर आलं दोघांचं की आम्हाला वाटत नाही आम्ही अजूनही बेस्ट फ्रेंड्स म्हणून आहोत किंवा क्लोज फ्रेंड्स म्हणून आहोत.
हम्म. एक्झॅक्टली. हम्म.
कारण आमच्या रिलेशनशिपमध्ये ना झिरो एक्सपेक्टेशन्स आणि 100% रिस्पेक्ट आहे.
रिस्पेक्ट.
हम्म.
सो मला असं वाटतं की कुठलंही रिलेशनशिप जर तुम्हाला जपायचं असेल लॉंग टर्मसाठीचं, तर एक्सपेक्टेशन्स तुम्ही झिरो ठेवले पाहिजेत आणि रिस्पेक्ट हा 100% ठेवला पाहिजे.
झिरो.
आणि तेच जर अपोजिट झालं, म्हणजे 100% एक्सपेक्टेशन्स आणि झिरो रिस्पेक्ट असेल, तर ते स्पॉईल व्हायला रिलेशन टाईम लागत नाही.
वेळ नाही.
हम्म.
सो आम्ही लग्न व्हायच्या आधी पण आमचं खूप सॉर्टेड आणि क्लिअर होतं की आपण आत्ता जसे आहोत best friends, close friends,
wow.
तसंच.
good friends तसेच राहूयात.
हम्म.
सो आम्हाला असं काही वाटत नाही आता.
पण ती वेळ आल्यावर आईची पण भूमिका निभावती, वडिलांची पण निभावती, भावाची पण निभावती.
सो क्लिअर आणि सॉर्टेड होतं. सो असं वाटतं की हेच दिवाना पण आहे.
सॉर्टेड. असा.
<laughs>
सो हा होता Saiyaara Rapid Fire round, ज्याच्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही खूप मस्तपणे दिली आहे.
सैयारा 20 दिसंबर शनिवार रात 8 बजे सिर्फ सोनी मैक्स पर.